बघा ही सगळ्या घरातनं राडा करून गेलं. सगळ्या घरातनं कापड आणि हिन केली म्हणून मी आपण काय केलं, कपाट जे इथं होतं ते कपाट घेतलं काढून शिना आणि लावले हवा ह्या इकडं कपाट. आता मांडणी पण घेते काढून शिना आणि मांडणी लावते ह्या इथं, कारण की पाऊस आला की पाणी पाक दरवाजापर्यंत येते. अजून पण तुम्हाला खोटं वाटेल बघा, अजून पण कपडे तेव्हा तिथं जायचे. सकाळपासून तीच राडा चालू आहे माझा काढायचा. एक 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 काय ही ढकलताय का काय, जुतीला बोलवलं आणि मी जुतीनं ढकलून बघा कपाट इकडे लावलंय काढून शिना. आता त्याची कपड्याच्या घड्या घालते, मग कपडे ठेवते कपाटात की मग भांडे सगळी घेते आता पुसून शिना, कारण की फुफुट लय बसलंय भांड्यांवरनी. जरा घरात पण म्हणलं लक्ष लय दिवस झालं नाहीच, आणि बिचा असल्यामुळं फुफुट सगळं घरात येतंय व. किती जर पुसलं काय जर केलं तर कुठवर नीट तर ठेवायला सांगा, पण बायच्या जातीला नीट ठेवल्याशिवाय भाग नाही. म्हणून म्हणलं आता चला हातासारखं गेले ते राडा करून शिना म्हणलं चला म्हणलं मग आपण पण राडा त्यांनी थोडा केलाय, आपण पण थोडा करूया आणि सगळं नीटनीटकं लावूया. म्हणून शिना बघा ही पोरं तर हाताखाली नाही, ती एकटीच लागली करायला. भांडणं करून शिना पशार झालं, कुणीकडं निघून गेलं. काय करायचं सांगा, नादाला लागायचं नाही म्हणलं तरी पण आडवं तिडवं बोलत्यात या नादाला. म्हणते ती की माणसं लागू नका शाण्याच्या लागावं, पण पेनाराच्या नादी लागू नये. पण आपलं शेण नवरा आहे म्हणल्यावर आता भांडणार बोलणार काय करायचं, ऐकावं तर लागणारच आहे. कारण की आपण चुकवलंय, आपल्या बापाला फोन करून सांगितलं कालवडांबद्दल, त्यामुळे आपल्याला बोलणं ऐकावंच लागणार आहे. तर ते जाऊ द्या मित्रांनो, मला सांगा तुम्ही पहिलं चांगलं दिसत होतं का आताच चांगलं दिसतंय? सगळा पसारा वारल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवीन. भांडी ही इकडं लावीन, ही सगळं पुसून घेते आता. पुसून घे डब्यात भरून ठेवायला लागली बघा भांडी. लय ऐकती ती बारकी चिरकी पिलटा ही ऐक्या ती पुसून शिना डब्यात भरून ठेवते घे, आणि डबं पण घेते पुसून शिना. लय पोपट बसलंय, काय करायचं. काय म्हणते ती की हात फिरल तिकडं लक्ष्मी फिरल, जिथं हात फिरल तिकडं चकाक नुसतं चमकतंयच. लयच राडा उठला होता बघा घरात, सगळ्या राडा. सकाळी जी त्यांनी कापड हे काढून टाकली ते डोकंच हल्लं माझं. जाऊ दिलं जरा, थांबली बाहेर बसली घटीकभर. गेल्यानंतर ना घर उघडून आली घरात. म्हणलं आता जरा घरात लयच फुफुटून लयच राडा झालाय, तिथनं पण कपाट काढूया, कारण की दारात येतंय पाणी, म्हणून कपाट पण इकडं लावलं. आणि आता पुसत बसली बा भांडी. पुसली ती काय बाई पुसून शिना बाई ताट तांब्या लावले तर आता ही डबं घेते की पुसून शिना.
बारकी चिरकी सगळी बघा डब्यात ह्या टिपत भरून ठेवलं. तेल गलास वाट्या पिलट्या वर काय जागा पण नाही तेवढी ठेवायला. आणि फपुट्यानं लय भांडी घाण होती ती, मग आपल्याला लागल तेव्हा काढा येतंय नीट नीटकं ठेवलं म्हणजे, म्हणून शिला त्यातच भरून ठेवलंय. बघा किती फपुट बसलं या. मस्त वाटत होतं नेऊन बाहेर घासावं, पण आता सारखंच कुठपर्यंत ती भांडी घासत बसायची. किती महिने झाले ते असं काढून शिला राडा. अहो सारखं काढायचं आणि ठेवायचं, वैताग येऊन जातोय बघा. पण केल्याशिवाय भाग आहे का बायच्या जातीला सांगा? करावं तर लागतंयच की. पिठाचा डबा पण म्हणला आता जरा पुसून घ्यावं. दळण ही संपल्यावर मस्त घासून ही ठेवते, पण हे हात खरकटा लागणं म्हणा होतच घाण. किती पण स्वच्छ ठेवा घाण होतच. काय म्हणते तसं ते घाण ठेव, घाण हो काय ते स्वच्छ ठेवणार दमतय, स्वच्छ ठेवायला येणार दमतय का ही घाण होणार दमतय म्हणले काम झालं. किती करते खर फुफुटा बसतयच. बसू द्या, आपल्याला करल्याशिवाय भाग नाही, नीट नीटकं ठेवल्याशिवाय भाग नाही. काय करायचं आपल्या काय घरात असली हाय पाय घर ऐकली आपली. काय किती फुफुट नाही किती बसले कुठपर्यंत ह्याला पुसायचं आणि ठेवायचं लुसायचं. हा वैताग वाडी जीवाला, सुख म्हणून नाहीच जीवाला, सारखं काय ना काय माग आहेच. बरं जाऊ द्या, माझं जाऊ द्या, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा मला. आणि कमेंट मध्ये मला सांगा बरं का, पहिलं घर माझं चांगलं दिसत होतं का आताचं घर चांगलं दिसतंय? लय दिवस मी म्हणते या कपाट काढीन काढीन काढीन, पण मला ती जमच नाही, ती वेळ पण येईना. आता बघा शेगडी म्हणती ह्या इथं ठेवावं, गॅसचं पण वरलं सगळा ती राडा झालाय, ती सगळा राडा काढून घेतली, तिथला पण राडा सगळा काढून घेतली. आणि सगळा राडा काढून घेतल्यानंतर ना मग दिसेल ही चांगलं आहे का नाही. तर एवढं मी नीट नीटकं ठेवलंय म्हणजे दिसेलच की, वाईट दिसणार आहे बी. हा अजून आल्यावर धिंगाणा आहे की कशा पाय असं केलं, इकडं कशा पाय कपाटा लावलं, चालूच करणार आहे तर माझ्या माग कामच नाही हो दुसरं काय, काय करायचं. सगळं आवरलं बघा आता, शिगडी जुडली इथं, चहा केला म्हणलं चहा प्यावा, तेव्हा चहा पण आहे ह्यात. आणि अवा इतकी मायदा ही भांडी घासली, ही सगळी पुसली, ही खरकटी ती ही आणली घासून शिना, धुणं ती इथं पडलेलं सगळं धुवून टाकलंय बाहेर. आणि बघा बरं कसं दिसतंय आता घर, एक नंबर दिसतंय का नाही? मेन म्हणजे बघा भांड्याची मांडणी, फ्रीज, मला तर भारी वाटायला लागले. इथं जरा पुचू पुचू दिसायला लागलंय, पण जागा झाली व पावसा पाण्याची पसरून आसरून. कोण एखादं नवजुनं माणूस आला तर बसाय जागा नसायची. म्हणून म्हटलं करावं हे नीटनीटकं केलाय आता हातानं राडा आपल्या नवऱ्यानं, तर आपण आवरावं. मग आवरलाय बघा. मला तर आवडलंय, तुम्हाला आवडलंय का नाही कुणास ठाऊक. पण ह्या आवडण्यात आणि ह्या करण्यात सकाळ धरणं ती संध्याकाळ उकत आला, 5 वाजल्या. मग म्हणलं चला आता सगळं झालंय, करावं चहा प्यावावं आणि तुम्हाला पण सांगावं. तर मला सांगा बरं का कसं ते झालंय कसं नाही, चुकीचं केलंय का बरोबर केलंय. पहिलं चांगलं दिसत होतं का आता चांगलं दिसत होतं? पण एवढं मात्र झालंय बरं का, पटांगण का पटांगण झालंय. बसाय उठाय झालं, इकडं इकडं ही लावलं, इकडं ही ठेवलं, तर इकडं ही डबं ठेवलं. फ्रीज पण जरा त्या तिकडं जरा उईसा सारला. अजून पण उईशी ह्या इथं म्हणते का पाण्याचा हे कळशा ठेवायला इथं काहीतरी ठेवावं, फरशीचा तुकडा पिकडा त्याच्यावर हांडा घागर ठेवा येतं या. ह्या शिगडी खाली पण काहीतरी ठेवावं म्हणते या. आता चालूला काय ठेवत नाही, कारण की आज लय वैताग आलाय, म्हणून आज काय बघत नाही. तर उद्याच्याला काय असेल ती बघते. कोबा पण घेतला बघा पुसून शिना. काम काम किती करायचं असतं काम का हाय उगं म्हणून शिना ते करत राहायचं. झालं असेल की आता सगळं असं नीटनीटकं केलं बघा. हाय का, इकडं पण ही, इकडं डबं, ही टीप ही इकडं आत खाली घातली या. एवढं नीटनीटकं करायला सकाळ धरणं आबत्ती या, 5 वाजल्या. एकटीच सकाळ धरणं करतीया. ही जाळीभर भांडी पडलेली ती पण घासून ठेवली, मागा तुम्हाला म्हटलंच होतं. जाऊ द्या, एकदा एकदाच होतं म्हणते ती घेते नीटनीटकं, पण काय अजून काढायचंच आहे राडा. पण हे का काढलं, इथं कपाटाखाली एवढं जर म्हणजे मच्छर बसायचं मेन, त्याच्या पाय मी ती कपाट पण काढलं. त्याच्या खाली घाण काय एवढी मनावाशी नव्हती, पण त्या कपाटाखाली घोंग घोंगच करायचं सारखं, म्हणून म्हणलं तिकडंच लावावं एकाकडला. इथं आपलं झोपाय लेकरासनी पण जागा होतो या, सगळं नीटनीटकं होतंय. नीटनीटकं केलं नीटनीटकं ठेवलं तर घराला शोभा येते. तुम्ही काय का म्हणा, सगळं बायच्या हातात असतं, घर कसं ठेवायचं कसं नाही. जरा काय नीटनीटकं आज ठेवलंय तर घराला कसं घरपण आल्या का दिसायला लागले बघा. हाय, आज खरंच लय भारी वाटायला लागले घरात, हालू वाटत नाही घरातनं बाहेर जाऊ वाटत नाही कुठं. आणि मेन म्हणजे आता दादू अंकू आलाय, आज शाळा निम्यातनं सुटली ती, तेव्हा इथं बसलाय अंकू, हाय दिसला. आल्यापासून म्हणतो या मम्मी तू असं कशा पायी केलं, कपाट काढून तिकडं कशा पाय लावलं. त्याला सांगितलं असू दे म्हणलं, ती काय त्याचं म्हणणं काय येतंय, आता सगळं रिकामं झालं, स्वयंपाकाला आडोसा नाही, मोकळं झालं, हो दे म्हणलं, त्याला काय होतंय, आपण कुठं हाय पाय हाय म्हणलं, एवढा आडोसा पाहिजे आणि हे पाहिजे, त्याला काय असतंय म्हणलं. मग सांगितल्यावर बसलाय गपचूप. तर चला मित्रांनो, कसं वाटलं कसं नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या बहिणीनं, बरं का. वाट बघते तुमच्या कमेंटची.